बनसोडे वस्ती सिकंदर टाकळी चौकातील दलित वस्तीचे डीपी गेले 12 दिवस जळलेले असून दलित वस्ती पूर्ण अंधारात आहे. पुरोगामी संघर्ष परिषद या संघटनेने सिकंदर टाकळी येथील बनसोडे डीपी दलित वस्तीतील गेल्या 12 दिवस जळलेले असताना माहिती देऊन सुद्धा वीज मंडळाचे माळी व अमोल कोतकोले यांनी कसलीच दखल घेतली नसल्यामुळे पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने वीज मंडळाकडे झिरो वायरमॅन दुधाळ यांच्या कामाची चौकशी करून संबंधित तातडीने गुन्हा दाखल करा अशी मागणी केली. त्याचीच दखल घेत आज दलित वस्तीतील जळलेली डीपी ताबडतोब बदलण्यात आला. पुरोगामी संघर्ष परिषद या संघटनेला यश आले आहे. पुरोगामी संघर्ष परिषद सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश वाघमोरे, वरिष्ठ जिल्हा अध्यक्ष शंकर कांबळे, पुरोगामी संघर्ष परिषद पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख कृष्णा गायकवाड, बार्शी तालुका महिला अध्यक्ष माया जाधव, मोहोळ तालुका अध्यक्ष कड्याप्पा पवार, माढा तालुका अध्यक्ष संभाजी भडकवाड व सर्व कार्यकर्ते आदी उपस्थित होते.